फक्त आता तुमचं काय झालंय, सरकार तुमच्या बाजूने आहे, कायदा तुमच्या बाजूने आहे, पुढारी तुमच्या बाजूने आहेत, सरकार तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे तुम्ही एक बोभाटा केला ह्या दोन चार वर्षात. आमच्यावर लय अन्याय होतो, आमच्यावर लय अन्याय होतो. आता खरंच सांगून टाकतो तुम्हाला, अन्यायच नाही. सासूरवास हा शब्द गुरुजीला शिकवाया सुद्धा पुस्तकात राहिला नाही. गुरुजी काय शिकील, त्यालाही सासूरवासच आहे. तो गुरुजी काय वांग सासूरवास शिकील, त्यालाही सासूरवासच आहे. काल तीन चपात्या नेल्या ते आणि चार चालवल्या, एक कोल्हा द्यायचे, त्यालाही सासूरवास आहे. सासूरवास नाही तुम्हाला. पंधरा वर्षापूर्वी महिला मंडळ मुलीचा बाप मुलीला दिवाळीला जर न्यायला आला तर नवरदेवाकडची माणसं त्याला चहा देत नव्हती, पाणी पित नव्हतं. तो मुलीला भेटायचा तर त्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारानं दोन रुपयाची नोट ओली व्हायची आणि मुलीला द्यायचा. आज आम्ही कोटी रुपयाचे बंगले बांधलेत आणि आमच्या बापाचा चहा तुम्ही बंद केलाय तरी आम्ही तक्रार करीना. याच्यातले जेवढे श्रीमंत माणसं बसलेत कीर्तनाला, एकालाही घरी चहा नाहीये सकाळी. लबाड बोलायचं नाही. हे चहा घरी पित नाही, लय दरिद्री श्रीमंत माणसं, लय हलकट. हे फक्त कडक कपड्यानं झाकून जातात, नाही तर लय भांगार. हे फक्त मोठ्याच हे बनवून झाकून जात, नाही तर हे घरी चहा नाही पिती. हे सकाळीच हॉटेल पुढं. आणि चहा काय मोठ्याचा पितात काही, गरीबाचा, सुताराचा, गावंड्याचा, जे इटा रचाय जात्यात त्यांचा चहा पिते. अशी दरिद्री बसत त्या खुर्चीवर. आणि मग ते सुतार गौंडी फुगीर राहते, ते तीनशे रुपये रोजाचे माणसं. दादा चहा घ्या. <laughs> त्या दादा नाव काय त्याचं, दादा चहा घ्या ना, <laughs> द्या ना. आणि चहा प्याता प्याता दादा म्हणतो, थोरल्या मुलांना आपल्या जेसीबी घेतला का आला तुला खड्डा घ्यायला घेतला का काला घेतला तुला जेसीबी? दरिद्री तुला चहाला पैसे नाही. अरे ते बिचारा इटाराच जाते तरी दहा लोकांना चहा पाहिजे ते. ही श्रीमंत माणसं लय भंगार महाराज. हे फक्त अति पैशावाले असल्यामुळं आपण त्यांना काही म्हणत नाही ना, तर त्यांना भेजे बिजे काय याडपटच ते फक्त लक्ष्मी त्यांच्या घरात असल्यामुळं आपण म्हणतो हे वांग काय आहे त्यांच्याकडे. आजही तुम्ही गरीबाच्या घरात जा, ही आमची शेतकऱ्याची बाई आहे, तीन मुळ्या ऊसाच्या तुडी ती बादली भर धुणं धुती आणि दहा लिटर म्हशीचं दूध काढी ती. सर्दी होईना तिला, सर्दी सर्दी थंडी तापत बाजूलाच, सर्दी झाली तर ती लगेच कोरा चहा पिती, मोकळी झाली. याची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप.
डोळ्याला अंधार आहे त्या. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीना तोही गुंतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही उलथाना काय करते त्याला? यान पटलं. आजही शेतकऱ्याच्या घरात जा, पंधरा माणसाचा स्वयंपाक पंधरा मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. हे श्रीमंत हलकट माणसं मोजी त्या. पाच सांगितले सहावा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणती निवांत जेवा, ताटल्या खाता का निवांत जेवा? शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो, आणणारे चहा, वजन नाही आहे. गरीबाच्या घरात वजन नाही आहे. आजारी तुम्ही नाही मग बोलायला काय वजन नाही आहे. अजूनही गरीबाच्या घरात जाऊन पहा, चहा आणणारे. हे श्रीमंत हलकटांचं तसं नाही. आय खिडकीजवळ जात, आय अरे सांग ना दोन चार, काय मुळ्यात दुखत तू सांग दोन चार. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज जोडून. शे अरे शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचा म्हणजे कपातून बशीत, या दरिद्र्यांच्या घरात कपाट डोकाय लागत शाय का. अजून एक वर्षानं या श्रीमंताच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्यानं जिबीचा शेंडा बुडवायचा फक्त त्याच्यात. आणि मग ही श्रीमंत माणसं घमेंडीत जगात आहे, मरती नाही, नुसते पडेल खाटाव, नुसता पाहतो पाहुण्यांक. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, मरती नाही. आणि मेले तर यांना कावळा शिवत नाही. भाषण करणारे कटाळे कावळाशी येईन. एक महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी मेला, भात वाळला, साडे दहा वाजले, भाषण करणारे कटाळले, कवर खोटं बोलतील. कारण नदीवरच्या दाव्याचं भाषण म्हणजे प्युअर खोटं भाषण. अहो कसाही मरू चांगलाच म्हणायची पाळी येते ना. तो येडं सोडून मेला तरी आपण म्हणायचं त्यांचे आणि आमचे जवळचे संबंध होते, आता काय करता.
वाहिला उजवी
एक महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी मेला, कावळाच येईन. भाषण करणारे कटाळे कवर खोटं बोलतील, प्रवचनकार कटाळा कवर सांगन काय. मग एक जण म्हणला इकडे ही नोकरीला कुठं होतं म्हणला, तुम्हाला महाराष्ट्र शासनात होता, कावळा शिवणार नाही म्हणला, शंभराची नोट ठेवी म्हणला भात हो. ठेवली ना शंभराची नोट, पाच पन्नास कावळे गोळा झाले हो. पण कावळ्याने फक्त नोटच नेली, भात तासात राहिला, पाहता काय माहिती. मग दादा कोंडकेने फुकाट पहिली शंभराची नोट काढली का, तवापासूनच काढली. एक ही माणसं मरत नाहीत. मला गोष्ट नाही सांगायची, सरकारनं आणि आईबापाने मुली किती मोठं नेऊन ठेवल्या त्याचं सगळ्यात मोठं ज्वलंत उदाहरण डोरेबाई. आणि त्यांच्या वाढदिवसाला इंदुरीकरचं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर त्या माणसाला शंभर वर्ष ब्याव नाही. नाही, आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्षात दुसरा बंगला होतो. हा, ज्यांनी ठेवला असतील त्यांना अनुभव घ्या. जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्षात दुसरं दुकान होतंय. जर वाढदिवसाला ठेवलं तर माणूस शंभर वर्ष जगतोय. आणि जर लग्नाला ठेवलं, बाकीचा विचार घरी गेल्यावर करा. आता ह्या अभिष्ट चिंतनाला माझं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर हा वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे आजचा, हा ढोरे हा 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 ढोरे मॅडमचा नाहीये, हा ढोरे मॅडमचा नाहीये, हा जो वाढदिवस आहे हा स्त्री किती मोठी असते हे सगळ्यांना दाखवून देणारा उत्सव आहे. हा एकटा एका मॅडमचा, आपल्यातली एक मॅडम आहे. आणि ह्या वाढदिवसाला एक ध्यानात ठेवतो महिला मंडळ, आपल्यातली एक स्त्री किती मोठी होऊ शकते हे त्याचं उदाहरण आहे. देव कोणालाही देत नाही काही, कुणी उठणं नाही हे नाही. माईक तुटस्तवर भाषण करणारी माणसं आहेत, वायरी तुटल्या तरी बोलतातच हो. पण ह्या जगात स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लकब कोणाला जमली नाही. नाही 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 नाही. बाकी मरू द्या, तसे कपडे घालाल तुम्ही, तसे कपडे घालाल तुम्ही, दाढी राखाल तशी, पण ते पुन्हा होणे नाही. काय मध्ये तुमचं?
नाही नाही नाही, उगाच कोणी उठायचं आणि माय काहीच्या काही बरळायचं, त्याला काय किंमत आहे? सचिवानं लिहून द्यायचं आणि यांनी बोलायचं, त्याला काय किंमत? तुम्ही तुमच्या त्या माणसांच्याकडे, तुम्हाला आता आमच्यापेक्षा तुम्ही जाणकार आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या व्यासपीठावर कधी तुम्हाला टाचन दिसलं का कागद? खुर्चीवर उठायचं आणि सुरू का? अरे ती ताकदच आतून होती महाराज, आपाप शब्द बाहेर पडायचे, आपोआप उभं राहिल्यावर टाळी वाजत होती, तर बोला गप्प बसेपर्यंत टाळी चालत होती. का? त्या वक्तृत्वात ताकद होती. वा, ते काय असं कोणी उठायचं, ते काय पंधरा ऑगस्टचं भाषण आहे का चौथीच्या पोरांना? इंग्रजांनी देशावर अन्याय केला, तुझ्या इतका नाही केला बुवा, त्यांनी केला. हे काय मग हे काय भाषण आहेत? हो, पुन्हा व्यक्ती होईल तशी बोलणारी नाही. ऐका नीट, स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लकब कोणाला जमली नाही आणि विरोधकाला सुद्धा हसायला लावणारं विलासराव देशमुखानंतर भाषण कोणाला जमलं नाही. वा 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 वा, महाराज सत्ताधारी असो नाही तर विरोधक असो, खळखळा असला पाहिजे. त्या भाषणाची लकब होती. तीन तीन दुसऱ्याच्या हृदयाचं छेद घेणारं स्वर्गीय श्री आर आर पाटलानंतर भाषण कोणाला जमलं नाही. नाही नाही. आणि हृदयाला घाम फोडणारं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे नंतर भाषण कोणाला जमलं नाही. आणि आज सगळ्यांचं जिरवणारं पवार साहेबानंतर कोणाला जमलं नाही. नाथ खुळा, नाथ खुळा. काय तुम्हाला एक वाक्य सांगू महाराज, ते आपले लोक अभ्यास करीत नाही महाराज. ही जी माणसं असतात ना महाराज, नगरसेवक साहेब मॅडमला सांगून ठेवतो, ही जी माणसं असतात ना महाराज, ही इतरांच्या तुलनेत बुद्धीनं दहा दहा वर्ष पुढे असतात. काल ज्यांची जयंती होती ते महात्मा ज्योतिबा फुले, आम शाहू महाराज, संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, ही जी माणसं होती, बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार, ही जी माणसं आहेत ना महाराज, ही आपल्या अभ्यासाच्या दहा वर्ष पुढे आहेत. आपल्या डोक्यात जेव्हा मराठी शाळा येते तेव्हा त्यांच्या डोक्यात इंग्लिश मीडियम येतं, आणि आपल्या डोक्यात एअर खांदायची येतं तेव्हा त्यांच्या डोक्यात ठिबक येते. आपण म्हणतो एअर खांदायला पाहिजे तेव्हा ते म्हणतात ठिबक केली पाहिजे. आपण म्हणतो इंग्लिश मीडियम काढलं पाहिजे तेव्हा ते म्हणते इंजिनिअरिंग काढलं पाहिजे. इतका त्यांचा आणि आपल्या बुद्धीचा इतका फरक आहे, आहे की नाही? आणि ही ऐंशी वर्षाची जी ताकद आहे ना, सगळ्या तरुण पोरांना सांगतो, ही ऐंशी वर्षाची जी ताकद आहे ना, ही ताकद अठरा वर्षाच्या पोराला लाजीते हो. अठरा तरुण पोरांनी पवार साहेबांकडून एकच घ्यायचं महाराज. ऐंशी वर्षात त्या माणसाकडे इतका उत्साह आहे, ऐंशी ऐंशी अक्कल बंद होती माणसाची, ऐंशी.
तुम्ही बुद्धिमान, तुम्ही हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. त्या माणसाकडं वय ऐंशी वर्ष आहे पण चैतन्य अठ्ठावीसच आहे. महाराज कोण प्रवास करतं? काय बोलायच्या गोष्टी सोप्या आहे का? इथं दोन दिवस आळंदीला आला तर तीन दिवस उठला नाही. या तकलीफ झाली, तकलीफ झाली, तकलीफ झाली. तुम्ही बारीक अभ्यास करा. तुम्ही मी महाराज कष्ट आहे आणि हे सभेला फिरणं फिरणं याच्यामध्ये कष्ट आहे, पण त्या माणसांच्या चेहऱ्यावर कधी माईकवर उभे राहिलो कष्ट जाणवत नाही हो. आपल्या सगळ्या तरुण पोरांनी तो पक्षबिक्ष मरू दे, त्याच्याशी काय आपल्याला घेणं नाही. आपला काय राजकारण आपला पिंड नाही. नाही तुम्ही म्हणाले एकाच माणसाचा प्रचार करतो, बावळट पण आहे हा. मी सगळ्या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आपलं काम वेगळं आहे. आपलं असं आहे सगळ्यांना समान. ते राष्ट्रवादी, काँग्रेस आणि सेना आणि भाजप ते आपल्या बजेटमध्ये बसत नाही.